विधानसभा निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झालाय. Kolhapur आतून दहा पैकी दहा जागा महायुतीनं जिंकल्यात. निवडणूक काळात सर्वच उमेदवारांनी अनेक घोषणा केल्या, आश्वासनं दिलीत. आता नूतन आमदारांकडून जनतेच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न बी न्यूजनं केलाय. प्रत्येक मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांना आपल्या आमदाराकडून काय अपेक्षित आहे, कोणती कामं प्राधान्यानं व्हावीत असं वाटतंय, याबद्दल आम्ही कानोसा घेतलाय. आज राधानगरी भुदरगड मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांच्या अपेक्षा आणि प्रतिक्रिया पाहूयात.
तिकडनं आम्हाला म्हणजे आता शेतकऱ्यांना हमी भाव एक मिळावा, शेतीला वेळच्या वेळेस खतं वगैरे स्वस्त मिळावीत, शेतीला जे काय लागणार आहे त्याच्यासाठी ह्या महायुतीने प्रयत्न करावा, वीज एक दिवसा मिळावी. नं- नंतर शेतकऱ्यांचे जे काय प्रश्न आहेत, जे काय जटिल प्रश्न आहेत तेच पण ह्या महायुतीने सोडवावेत.
राधानगरी विधानसभा मतदारसंघात काळामवाडी प्रकल्पाच्या गळतीसाठी सुमारे ऐंशी कोटीचा निधी प्राप्त झाला, परंतु यापूर्वी ग्राउंडिंग झाले, गळती काढण्याचा प्रयत्न झाला, यश आलं नाही. पण आमदार साहेबांनी यासाठी पूर्णपणे गळती कशी थांबेल असा प्रोजेक्ट हाती घेणे अपेक्षित आहे. धामणीचा घळभरणी झाली, पण धामणी धरण पूर्ण होऊन लोकांना शेतीउपयोगी पाण्याचा वापर मोठ्या प्रमाणात व्हावा त्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे.
नवीन आमदारांच्याकडून अपेक्षा म्हणजे अ, शेतकरी वर्ग हा गेली अ, बरेच वर्ष झाला आता उपेक्षित राहिलेला आहे आणि त्या शेतकरी वर्गासाठी या नवीन सरकारनं काहीतरी आता केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रासायनिक खतांचे दर हे कमी झाले पाहिजेत. परत अ, शेतीमाल जो आहे त्याला योग्य हमीभाव असा मिळाला पाहिजे.
नवीन आमदाराकडनं आमची एक अशी अपेक्षा आहे की खताचे दर खाली व्हावे आणि जे आता लाईट बिल माफ काय केलं आहे मोटरींचं, हे कायमस्वरूपी माफ व्हावं आणि घरातलं बी तसंच व्हावं आणि लोकांना ला लागवडीच्या किंवा इतर सगळ्या शेतकऱ्यांच्या सगळ्या ज्या सवलती येतात ते मिळावेत. आणि जे बारीक बारके ट्रॅक्टर आहेत शेतकऱ्यांना तर बैलं मिळत नाहीत, ते बारके ट्रॅक्टर त्यांच्या योग्य दरात कमी भावात असे मिळावे आमची अपेक्षा आहे.
आमच्या आमदाराकडनं अपेक्षा आहे की दिलेलं वचन आमचं पूर्ण करावं. एकवीसशे रुपये त्यांनी देता म्हणून सांगितलं तर तेच करावं, बाकी काही नाही. आणि आमची मुलं शाळेला शिकायच्या आहे, त्यासनी शिक्षण द्यावं, नोकऱ्या लावाव्यात आणि शेतीला भाव द्यावा. आम्हाला पैशाचे काय की हे नाही, कारण आमच्या उसाला दर यायला पाहिजे.
नवीन आमदाराने बहुमताने निवडून आल्या, चांगली गोष्ट आहे. पण जे लाडक्या बहिणीची योजना केली त्याच्यापेक्षा ज्येष्ठ मा नागरिकांची योजना करावी, उतरत्या वयामध्ये त्यांना हातभार लागावा ह्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करून त्यांना औषध पाण्यासाठी ह्याच्यासाठी मदत करावी.